केंबाळ (तीच दहशत पुन्हा) ही वेब सिरीज केवळ मनोरंजनासाठी निर्मित असून सर्व पात्र, कथा काल्पनिक आहेत आणि त्याचा वास्तविक जीवनाशी कोणताही संबंध नाही. तसे असल्यास केवळ योगायोग समजावा.
अरे मनोहर, लाईट गेली.
आईच्या गावात लाईट कशी काय गेली? अरे प्रवीण, काय करत होता सर?
काय नाही, ती लाईट गेली ना, ती लाईट चालू करायसाठी पाईप लागते ना घ्यायला, त्यामुळे पाईप घेतली. मग तुम्ही भिऊ नका, बसा चंद्रकांत, बसा म्हणून. तुम्ही कशाला भेटा, मी आहे की तुम्हाला. बसा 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 बस बस राजू.
नाही बसा, ए बस, हे बसा. हे व्यवहाराचं बघा, व्यवहाराचं बघा, व्यवहार.
काय म्हणताय काय म्हणताय बोला. हा ते पैसे पैसे वाटत पाहिजे का तुम्हाला? बर घ्या तुमचं पैसे ना वाटून टाकतो लगेच, नका काळजी करू.
बर का प्रवीण, आपला तीस लाखाला व्यवहार ठरला होता आणि प्रत्येकाच्या वाट्याला दहा दहा लाख रुपये येतात. आमचा आपला आम्हाला पैसे दे.
थांब, आपलं ठरलं होतं पाच पाच लाखाला.
दहा लाख पाच पाच लाख काय काय डोकं फिरलंय.
अरे दहा लाखाचा व्यवहार आणि पाच लाखावर कसं काय चालायचं हे?
हे बघ मनोहर, आपलं जे ठरलं होतं ते काय तुमचं आहे का मोकळा नाही. घ्यायचं असलं घ्या, पाच पाच तर चालतं, आम्ही तुमचा आहे का मोकळा नाही, कळलं का? काय करताय बोला,
अरे पाच लाख,
व्यवहार दहा लाखाला ठरलं, दहा दहा लाखाला पाच पाच लाखात कसं जमणार?
अरे कसं पाच लाखावर असा व्यवहार असतो का कुठं?
काय डोकं फिरलंय त्याचं?
काय याला काय बरोबर नाही.
हे काय ठरतंय तुमचं सांगा पाहिजे लवकर.
बरं, माझं पाच दे, माझं जाऊ दे.
हा आता मुद्द्यावर कसा आला?
अरे व्यवहार दहा लाखाचा आणि हे पाच लाख घेऊन निघालाय, कसं काय?
एक दोन तीन चार पाच, हे राजा तुझं पैसे पाच लाख उचलन, चल चालता हो थांबू बस.
अरे हे काय बरोबर नाही मनोहर.
हे काय व्यवहार आहे का?
ते तुमचं काय करायचं सांगा परदेशी.
अरे राजू, तुझं काय डोकं बिकं फिरलंय का काय? व्यवहाराला आपण तिघ एकत्र आहे. दहा लाखाला व्यवहार ठरला आणि पाच लाख घेतलं की निघाला वय तू. बर बाबा प्रवीण, माझं मला पाच लाख रुपये दे, वेळ होतो मला, जाऊ दे.
आता कसं
अरे तुम्ही काय येडबीड आहे का काय? दहा लाखाचा व्यवहार तुम्ही पाच पाच लाख घेऊन निघालाय.
चंदू, त्याच्या नादाला नग लागायला. पैशापेक्षा आपला जीव प्यारे आहे, दिल तेवढं आपलं घेऊन जाऊया आपण.
मी घेणार नाही बाबा, तुम्ही घ्या पैसे, असं नाही चालणार.
बघ, हे तीन लाख उद्या दोन लाख रुपये घेऊन जा, आता घेऊन जा पैसे पण.
ह्याला काय व्यवहार म्हणत नाही.
बरं असू द्या, द्या परत माझा पैसे.
नाही चल चालतो पण भाऊ काय असेल ते उद्या. तुझं काय?
अरे व्यवहार मनोहर न केला दहा लाखाला, दहा दहा लाखाचं आमचं पैसे द्यायचं, ते पाच पाच लाख घेऊन निघून गेली. मी भेणाल्यात नाही. माझं मला दहा लाख दिल्याशिवाय मी जात नसतो. पाठदिशी दहा लाखाचं काय करायचं ते पाठदिशी सांगायचं.
मी काय मूर्ख आहे का? ती मूर्ख आहे, ती पैसे घेऊन गेला तू लागला शहाणपणा शिकवाय. ही घे तीन लाख रुपये आणि चल चालतो हो.
रे दहाच्या दहा the less तर घेणार नाही तर मी पैसे घेत नाही.
कळलं का? नाही
पण माझं मला दहा लाख द्यायचं.
नाही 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 मी पैसे घे नाही तर चालतो, चल निघ चालतो.
चल नाही नाही
चल.
तू.
चंदू, चंद्रकांत,
अरे पण तू हा अच्छा तू कालपासून तुझ्यावरच आहे हा नक्की कुठे गेलाय तो मग?
काय काय बोलतोयस? डोक्या बिक्या पडलाय काय? चंदू बिंदू नाही, रात्री माझ्याकडे मनोहरन दोघं पैसे घेऊन गेलेत. तू माझ्याबरोबर नाही काय, माझ्या पैसे नाही देऊन काय मला माहित पण नाही त्याचा काय विषय ती. मनोहरन दोघं रात्रीच गेलेत पैसे घेऊन. मी रात्री त्याची माझी बाचाबाच झाली व्यवहारावनं. तुला सांगतो तीन लाख रुपये त्याला मी दिलं. म्हटलं आता कशाला त्याचं वरचं पैसे ठेवायचं आपलं, म्हणलं जाऊ द्या, म्हटलं त्याला पैसे देऊन यावं तुला, म्हणून मी आलो या. मला काय माहित चंदू कुठं आहे आणि काय कुठं आहे. ही घे व्यवहारात राहिले दोन लाख रुपये आणि त्याला आल्यावर सांग पैसे तरी.
काय त्या पैशाला करायचा? माणूस नाही म्हणलं पैसे घेऊन काय करणार आहे मी तरी? हा माणूस नाही म्हणल्यावर हा काय त्या उपयोग आहे त्या पैशाचा तुझा? हा
ते तुमचं तुम्ही बघा काय असेल ती. फक्त एवढं मी सांगतो की मनोहर आणि चंद्र चंद्रकांत दोघं संघ होती माझ्याकडे पैसे घेऊन आले, हे लक्षात ठेव फक्त.
अरे चंदू गेला असेल कुठं मग नक्की? हा काय नक्की कुठं गेला असेल काय? आता थांगपटा कसा लागायचा आता काय?
काल कावाशी आला?
काल दुपारी आलो रे.
दुपार झाली होई बाग.
हो ते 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 एसटीने गेलो.
इष्टीने गेला होता होय. पावसात असल्या
आता मग काय करायचं? दवाखाना म्हणा, दवाखाना गेलंच पाहिजे.
रिक्षा बिक्षा करायची, येताना भिजत आला तुम्ही येत स्टँडवर.
बरोबर ते काय?
ए आणि सिगरेट पाकिट दे.
अरे प्रवीण, पहिले पैसे यायचे
ए तो शानपण लय करू नको आणि सिगरेट पाकिट दे. पैसे पैसे काय करतो, देतो पैसे तुला, गच पैसे घे घे.
देणार की, पण पहिले तरी पैसे या
चल शानपणा करू नको, वाद घालू नको. चल सकाळ सकाळी घे चल
कवा देणार?
अरे
पैसे सिगरेट घे.
कवा देणार? कवा एक दोन दिवस.
माधुरची चांगलं कळणार तुला.
अरे जरा बेताना बोलावं, बोला.
ए म्हाताऱ्या, तू शानपण तुला मध्ये बोलायला लावलंय कोणी? आमच्या दोघांना चाललंय ना.
चाललं असेल तर आवाज.
तुझं वय बघून का तर ठोकं टाकला असतं तुला निबार. तुला
प्रवीण,
अरे तू
सांगितलं कळतं का शानपण?
प्रवीण, तुझ्या बापापेक्षा मोठा आहे ती.
काय तू मध्ये नाही बोलायचं, तू मध्ये नाही बोलायचं बस. बघ
तुझं दहावी एका दिवशी गंमत मी
आबा कॉलर सोडला तर गुच्छित पाणी घालेल.
तुला आलाय पैशाचा माज.
ए प्रवीण, ऐका, तुम्ही काय करा,
हा.
सोड कॉलर.
पैसे माझं नाही दिलं
पन्नास
हा.
तरी चालेल, पण दोघं काय भांडू नका.
हे झक मारली असती ना आधी, गुपचूप दिला असता ना माधुर सिगरेट पाकिट झालं नसतं एवढं.
हा,
कळलं का?
तुम्ही जावा जावा पण जावा जावा तुम्ही आता जावा.
लक्षात ठेव. हा, गायब करीन कुठं शानपणा करणार नाही. पैसा आहे पैसा, मस्ती द्यायचं नाही.
बघू बघू भाऊजी त्यावेळेला तुझा पैसा कधी चालतोय ते बघतो.
प्रवीण माती प्रवीण आपल्याला माधुरचोत.
कशाला त्याच्या नादाला लागलाय रे का तू?
अहो, पैसे आहे म्हणून काय.
पैसे नाही एवढा तो.
अरे या प्रवीणच्या नादाला लागायचं एवढं सोपं नाही, धावतोय का याला गंमत काय आहे ती. अरे मान्या, मनोहर कशाला आलाय माझ्याकडे? या मान्या, मान्या बस, या बस मनोहर.
प्रवीण, अरे चंदू दोन दिवस झालं घरी आला नाही, त्याला तू काय केलं तर नाहीस ना?
काय डोकं बिकं फिरलंय का तुझं मान्या? तो माझ्या पैसे त्याशी आला होता, जरा झाला आमचा थोडा वाद दोघात आमचा पैशावरनं. त्यावेळेस त्याला तीन लाख रुपये दिलं काय, आणि जरा दोघात वाद झाल्यामुळे जरा मी पण त्याला बोललो, तो पण मला बोला जरा झालंय थोडंफार किरकोळ. पण कसं झालं विषय की मला जरा बेकार वाटलं, मग मी काय केलं, जाऊन त्या त्याच्या भावाकडे पैसे दिले, दोन लाख रुपये झालं वरचं. कशाला ते तरी पैसे आपल्याला पाहिजे.
बरं ते जाऊ दे मरू दे, माझ्या पैशाचं काय करणार आहे? आमच्या अरे परिस्थिती नसताना आम्ही जमीन विकली आहे.
तुझं पैसे तू आणि राजू त्या दिवशी संध्याकाळचं घेऊन गेला तुम्ही, झोपली पितोय मी चढती तुम्हाला वय. हा तुम्ही दोघ जण पैसे घेऊन गेला माझ्याकडे त्याशी सगळं.
अरे पण माझं पैसे दे मला प्रवीण यार.
अरे शंभर वेळा तीच सांगू का दादा, पैसे घेऊन गेलाय तू माझ्याकडे राजू दोघं. हा
नाही लागाय व्यवहार नाही बरोबर प्रवीण. प्रवीण पैसे तेवढं कर, काहीतरी पैसे दे बाबा, माझं लय परिस्थिती वाईट आहे अरे. बघ तेवढं पैशाचं काहीतरी कर, माझ्या लय अडचण आहे मला.
पैसे मागायला, पैसे मागतोय.
आपण पोलिसांना काय सांगू शकत नाही. मागच्या वेळेला धनाजी बुदावलेच्या खुनात आपण अडकलो होतो. पुन्हा पोलीस आपला विश्वास कशावरनं ठेवतील? आता फक्त माझे पैसे वाचवायचे बघितले पाहिजे. मला तर वाटतंय प्रवीणनं चंदूचं काहीतरी बरं वाईट केलं हे मात्र नक्की आहे.
हॅलो काका, हॅलो हॅलो तसे इकडे.
राजू,
हो हो या बरोबर या.
बरं, म्हणून काय म्हणतोय
राजू, ते आपल्या पैशाचं काय करायचं? प्रवीण पैसे देणार आहे का नाही? चंदूचं काय झालं ते तुला काय माहित आहे का?
हे बघ, माझे पैसे मला मिळाले आणि उतरून ठरले.
बरं बाबा, तू म्हणतोस तुझं तुला पैसे मिळाले, पण माझ्या पैशाचं काय चंदू?
हे बघ, सगळं मला माझे नाही, सगळे दोघं होता.
हे तुला काय म्हणायचे, आम्ही शेवटी दोघं राहिलो होतो का?
मग
मग राजू, ह्याचा अर्थ काय?
हे बघ, मेले पैसे वर आपण लागू आणि जे धोका घालू नको.
म्हणजे तुझं काय म्हणणं आहे की प्रवीणच्या नादाला लागू नको, पैशाचा नाद सोड.
हो,
तुला काय वाटतं का राजू, तुला चंदू बद्दल काय कायच कसं काय वाटत नाही रे?
हे बघ, शेवटी तू नाही चंदू होता, मग तू आला, मग म्हणजे नेमका तुझं पैशाचं चतुर.
राजू, तुझं काय डोकं बिकं फिरलंय काय? बहाणा आहे का तू?
हो, बरोबर आहे.
बरोबर आहे म्हणजे?
म्हणजे म्हणजे काय, तुझं पैशाचं केलं असेल सोड बाबा, तुझं तुला पैशासाठी मला तुझं तू काय केलं मला सोड, बोला सर्व मिळतं
तू पण लेगा प्रवीण सारखा नालायक निघाला, पैशाचा माज आला तुम्हाला लेगा.
असं मला होतं. मी आता जातो पोलीस स्टेशनला. ह्या माणूस होतो.
आयला प्रवीण शेठ, प्रवीण शेठ अली जिमाय, अ प्रवीण शेठ, प्रवीण शेठ काय झालंय? लय झाली का?
कोण तू?
अरे मी काय म्हणतो, लय झाली का तुम्हाला?
ए चालतो, थांबू नको, जातो. कोण तू?
मी काय म्हणतो ऐका की, तुम्हाला लय झाली का? घरी सोडू का मी? हो हो प्रवीण शेठ,
तुला निघ म्हणलं कळतं का? हाल म्हणलं कळतं?
मी काय म्हणतो ऐका, तुम्हाला जादा झाली या
तू हाल चेष्टा वाली का माहिती? तू चेष्टा थांब, तुला धावतो थांब, तुला धावतो मी.
चेष्टा नाही, लय झाली तुम्हाला, येड्यागत करू नका. चला मी तुम्हाला घरी सोडतो, तुम्हाला घरी सोडतो दोन मिनिटात, ऐका.
चेष्टा काय कुत्र्यातून धावतो मी, थांब तुला. थांब म्हणलं चेष्टा काय
आयला खरंच लय झाली बरं का प्रवीण शेठला. आयला राव काय अवघड आहे का आता ही काय. अहो मी काय म्हणतोय ऐका,
चेष्टा करतोय भेंचोत माहिती तू. हा ए मुन्या कुत्र्या, तुला जा म्हणलं, माझी चेष्टा का थांबला इथं? तुला चेष्टा बघायच्या काय स्थिती?
अहो प्रवीण शेठ मी तुम्हाला चांगलं सांगतोय, तुम्ही आज काय करायला लागलाय? ऐका तर माझं, येड्यागत ऐका.
चेष्टा करतोय माझी चेष्टा तुला.
अहो येड्यागत करू नका.
हा भेंचोत चेष्टा करतोय माझी. महागचोत हे चेष्टा करतो कुत्र्या माझी मुन्या मर राबत तसंच.
साहेब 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 साहेब
अहो हो हो हो, शांत व्हा, शांत व्हा, बसा दी, बसा बसा बसा. तुम्ही पाणी हवे का तुम्हाला?
पाणी नको.
बर, बोला, काय काम होतं?
म्हणून घरी आला आणि भांडण करत होता बरोबर.
मन मनोहर घरी आला होता, भांडत होता तुमच्यावर.
हा
मनोहर तुमच्या घरी येऊन का भांडत होता?
साहेब, त्याशी चंद्र गेलो कुठं हो एक आला कसा ती विचार सगळं त्याला.
मनोहर, चंद्रकांत आणि राजू हे तिघ गेलेले पैसे आणायला. राजू हा तर आला इथे, पण मनोहर आणि चंद्रकांत इथे होते. मनोहर एकटा आलाय, पण चंद्रकांत कुठे? हम्म, हे प्रकरण फारच चिघळत चाललंय.